बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 14वे. दुसऱ्या दिवशी उन्हाच्या कडाक्यात अनेक एकरात पसरलं आमदारांचं शिवार तुडवीत तुडवीत मधुकरनं पांदीकडेलाच असली गर्द अशी चिक्कूच्या झाडांची दाटलेली बाग गाठली. आज त्याला सुनीतानं इथं बोलावलं होतं. सुनीताशी तो मन मोकळं बोलणार होता. कालचा वाड्याबाहेर घडलेला प्रसंग तिला सांगायचा नाही असं त्यानं ठरवलं होतं. पण त्याची वेळ उलट्याच दिशेनं निघालेली. त्याला काळाची पावलं कळली नाहीत. सुनीता येण्या अगोदरच केरबा कदम तिच्या पार्टीवर आलेला. लक्षानं ती रानात गेल्याची बातमी केरबाला दिलेली. केरबानं सावज हेरलं. त्यानं बागेत असलेल्या मधुकरवर हल्ला केला. हातातल्या काठीचं तडाखं त्याच्या अंगावर उमटलं. तो मोठ्यानं ओरडला. शिवार जागं झालं. सुनीता आणि तिची आई अनुसयाबाई पळत आल्या. अनुसयाबाईंनी केरबाला अडवला. मधुची मुक्तता करीत त्या म्हणाल्या, नव्हे कशासाठी मारलं त्याला? मला विचारण्यापेक्षा त्यालाच विचारा, असं केरबानं उलटा टोला हाणला. सुनीता सरपडत होती, पण ती तोंडानं काही बोलू शकत नव्हती. आपल्याला का मारलं ते मधुही सांगू शकत नव्हता. अनुसयाबाईंना वाटलं बागेतली फळं वगैरे तोडली असतील, पण मधुचा रुबाब पोशाखाकडे बघून तसं वाटत नव्हतं. काही न बोलता मधु निघून गेला तिथून. अनुसयाबाईंना काहीच न सांगता केरबाही गावाकडे गेला. त्यामुळे घडलेल्या घटनेचं कारण अनुत्तरितच राहिलं. आपल्यासाठी मधुकरनं मार खाल्ला म्हणून सुनीताला अत्यंत वाईट वाटलं आणि तिच्या मनात त्याच्याविषयी सहानुभूतीही वाढली. प्रेमाच्या सुरुवातीलाच मधुला ठोकर बसली. त्या ठोकरीची कळ त्याच्यापेक्षा तिलाच अधिक जाणवली. तिचं मन जखमी झालं. तिच्या डोळ्यावरची झोपच उडाली. मधुची भेट घेऊन झाल्या प्रकाराबद्दल त्याची माफी मागावी असंही तिनं ठरवलं, पण त्याला भेटायला मार्गच सापडत नव्हता. वाड्याच्या दरवाजाबाहेर एकट्यानं जाता येत नव्हतं की मधुला निरोप देण्यासाठी विश्वासाची व्यक्ती सापडत नव्हती. त्याचवेळी मधुकरही क्रोधानं पेटला होता. केरबावर हल्ला करावा, त्याचा सूड घ्यावा असं त्यालाही वाटत होतं. आपल्याला कोणी मारलं, कशासाठी मारलं याची उत्तरं त्यानं घरातही दिली नव्हती. तो घरात मुक्याच्या भूमिकेतच वावरत होता. त्याची ती अवस्था पाहून खचलेला विठोबा म्हणाला, पोरा, 4 दिवसासाठी गावात येऊन कुणाचं वैर धरू नगस. हे गाव शाण्या माणसांचं नाही, इथं जुलमाचं राज्य आहे. विठोबा आपल्या अनुभवाचं बोल बोलून गेला, पण बापाचं म्हणणं मधून कानावरूनच सोडून दिलं. आणखी 2 दिवस गेले आणि त्याचं घरदार पाहण्यासाठी मुंबईहून उर्मिलाच्या घरची मंडळी हजर झाली. विठोबानं त्यांचं आगत स्वागत आपल्या खेडवळपणानंच पण ऊर भरून केलं. मधूचे आई वडील व घरदार पाहुण्यांना आवडलं. पाहुणे आलेत म्हणून गल्लीतली 4 जाणती माणसं विठोबानं निमंत्रित केली. माणसांची बैठक बसली. एकमेकांच्या पै पाहुण्यांची चौकशी झाली. खांद्याला खांदा लागतो की नाही याची पण चौकशी झाली. सर्व योग सुव्यवस्थित जमत होतं. आता प्रश्न होता मुलग्याला मुलगी पसंत असण्याचा. तोही प्रश्न सुटल्यातच जमा होता, कारण मुलगी मधूच्या रोजच्याच बघण्यातली, शिवाय पसंतीतलीही. त्यामुळं दोन्ही बाजू खुश होत्या. चहापाणी झालं, लग्न ठरवण्याचा विषय निघाला. कोणीतरी म्हणाल, मग आता थांबायचं कशाला, याद्या लिहून मोकळं होऊया. आणि नेमकं इथंच घोडं अडलं. मधून काही वेगळंच योजलं होतं, ते मनातच ठेवून तो म्हणाला, याद्या करायची घाई नको, त्या मुंबईतच करू. माझे आईबाबा मुलगी बघतील, तिथंच लग्न ठरवू. विठोबा म्हणाला, आता तुला पसंत पडल्यावर आम्ही काय बघायचं हाय, आता आत्ताच ठरवून टाकू, भावकीच्या हातावर पाणी पडेल. तरीही मधून आडीवेडे घेतलेच. भावकीला जेवण दिलं, पण लग्नाच्या याद्या लांबणीवर टाकून दुसऱ्या दिवशी आलेल्या पाहुण्यांबरोबरच त्यानं मुंबई गाठली. मुंबईत पोचला तरी त्याच्या पाठीवरचे केरबा कदमनं मारलेले काठीचे वळ मात्र सलत होते. आयुष्यात प्रेमाबाबतचं केलेलं पहिलंच धाडस त्याच्या चांगलंच अंगलटी आलं होतं. गावाकडं घडलेला प्रकार त्यानं आपल्या मुंबईतल्या जिवलग मित्रांना सांगितला. तेव्हा त्याच्या मित्रांचा जळफळाट झाला. प्रत्येकजण त्याच्याजवळ सुडाची भाषा बोलू लागला. त्यासाठीचे वेगवेगळे प्लॅन सांगू लागला. त्यावर त्यानंही मनाशी ठामपणे ठरवलं उत्तर आपल्या मित्रांना दिलं. त्यांना म्हणाला त्यो, झालेल्या अपमानाचा बदलाच घ्यायचा असेल तर एकच मार्ग आहे, आणि तो म्हणजे आमदार देसाई कन्या सुनीतास कटवून तिच्याशी विवाहबद्ध होणे. क्या यार, क्या आयडिया है. आम्ही तर हा सल्ला तुला पूर्वीच दिला होता, आपण याच संधीचा फायदा घेतला पाहिजे. असं म्हणून त्याच्या मित्रांनी त्याची कल्पना उचलून धरली. त्यासाठी काय काय करावं लागेल याची चर्चा झाली. पण यापुढं सुनीतापर्यंत पोचण्याचा मार्ग खडतर होता. पण दुसऱ्या क्षणी मधूच म्हणाला, मला आत्मविश्वास आहे, तिचं हमखासपणे पत्र येईल, त्यानंतरच ठरवू. त्याचबरोबर मधून आपल्या मनातली आणखी एक शंका बोलून दाखवीत म्हटलं, उर्मिलाशी एंगेजमेंट होणार आहे, त्याचं काय करायचं? तिच्या आईबापानं कसं समजवायचं? ते काम तू आमच्यावर सोपव, आम्ही तिच्यावर दबाव टाकू. समाजाचं नाक उंचावण्याचं काम तू करीत असशील तर तिला त्याग करायला भाग पाडू आम्ही, असा आत्मविश्वास मित्रांनी दिला आणि मधू एका नव्या योजनेच्या कामाला लागला. मळ्यात घडलेली घटना सुनीताचं मन एकसारखं जाळत होती. तिच्या मनाला असंख्य वेदना झालेल्या, त्या तिला सोसवत नव्हत्या. आपल्याच एका चुकीच्या निर्णयाची शिक्षा मात्र मधूला झाली. जातीपातीत अडकलेला समाज, खानदानाच्या उर्मी मनात बाळगून राजकारण करणारे आबा आणि त्या खानदानाला तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपणारे केरबासारखे त्यांचे हस्तक. शिवाय वाढत्या वयामुळे वाड्याबाहेर पडताना अदब आणि मर्यादांचं उल्लंघन करता येत नव्हतं. त्यामुळं मधूच्या घरापर्यंत पोचणंही अवघड होऊन बसलेलं. सर्वच मार्ग बंद झाल्यासारखी तिची चाललेली होरपळ, तिला तिला सर्वच असह्य झालं होतं. मधुकरची त्रिवार माफी मागून झालं गेलं त्यावर पडदा टाकावा म्हणून तिनं अनेकदा लेखणी उचलली, पण त्याला पत्र लिहिण्याचं मात्र धारिष्ट झालं नाही. त्या दिवसापासून तिची झोपच उडाली होती. रात्र शांत होताच तिला आठवत होता मधू, तिला बेभानपणे आलिंगन देणारा, तिच्यावर चुंबनांचा वर्षाव करणारा, आपल्या बाहुपाशात तिचा श्वास गुदमरून टाकणारा मधू आणि आणि केरबाच्या हातातल्या काठीचे तडाखे खाऊन ओरडणारा मधू, आपल्यावरच्या प्रेमासाठी यातना सोसणारा मधू. मग तिची रात्र रात्रभर झोप उडायची. तिला केरबा कदमचा तिरस्कार वाटायचा. पण आणखीन एक प्रश्न सतावत होता, तो म्हणजे केरबाला चाहूल कशी काय लागली? त्यामुळंच तिलाही केरबाची भीती वाटू लागली. केरबा आपल्या आबांना काही सांगून आणखी वाईट अवस्था करेल याची धास्ती वाटायची तिला. त्या दिवसापासून केरबाही वाड्याकडे फिरकला नव्हता. तिची आई मात्र केरबानं हे कृत्य का केलं याचं उत्तर शोधत होती. केरबा न भेटल्यामुळं त्याही अंधारातच होत्या. एक दिवस आमदार दौऱ्यावरून गावाकडे परतले. आंघोळ आटोपून फ्रेश झाले. नेहमीप्रमाणे सोप्यातल्या बैठकीवर जाऊन बसले. आमदार आल्याची बातमी करताच हळूहळू बैठक भरू लागली. तासाभरात केरबानही वाड्यात प्रवेश केला. शिरीषही बैठकीत सामील झाला. आमदारांनी शिरीषला प्रश्न केला, काय धाकटे धनी, सुभेदार विजय पाटलांच्या स्मारकाचं काम कुठवर आलंय?
काम पूर्ण होत आलंय असं विजय म्हणताच आमदार पुन्हा म्हणाले, म्हणजे आता उद्घाटनासाठी मुख्यमंत्र्यांना पाचारण करायला हरकत नाही तर? या बोलण्याला सगळ्यांनीच होकार भरला. केरबाकडे नजर फिरून आमदार म्हणाले, काय केरबा, गाव काय म्हणतंय? हे एकदम झकास. आणि कुठं कोण चुकला तर मी आहेच की सरळ करायला, असं केरबा मुद्दाम बोलला. कारण तिथल्या दारापाठीमागं सुनीता आल्याची त्याच्या तिरकस नजरेनं पाहिलं होतं. केरबाच्या वाक्यानं सुनीताची छाती धडधडली. आमदार म्हणाले, म्हणजे गावात काही भांडण बिंडण तर केलं नाहीच ना? कसला आलंय भांडण, किरकोळ. माझ्या कुवतीबाहेरचं असलं तर तुम्हापर्यंत आणायचं, असं बोलून केरबाने विषयच बदलला. सुनीताला हायसं वाटलं. पण त्या दिवशी अनुसयाबाईंना सुनीताच्या आईला राहवलं नाही. त्यांनी बैठक संपताच केरबाला थांबवून घेतलं. त्याला संपतरावांच्या देखत विचारलं, केरबा भाऊजी, त्या दिवशी कुणाच्या पोराला रानात मारलं सा आणि कशापायी? प्रश्नाचं उत्तर देणं केरबाला अवघड वाटत होतं. पण केरबा त्यांच्या कुटुंबातल्या सारखाच होता, त्यामुळे त्यानं तोंड उघडलं. अनुसयाबाईंना म्हणाला, पोरग विट्टू कांबळेचं होतं, लई शहाणपणा करीत होतं. कारण नसताना घरात कोण नाही बघून वाड्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी मुद्दामच मळा हुंगत आलं. आपल्या ताईसाहेबांच्याकडे वाईट नजरेनं बघत होतं म्हणून हाणली चार दांडकी, पळालं सून. असं म्हणून केरबा खळखळून हसला. त्याच्या हसण्यातला अडदांडपणा बरोबरच निरागसपणाही सुनीताला जाणवला. कारण केरबा तिला स्वच्छ समजून वागला होता असं तिला वाटत होतं. म्हणून मनोमन तिनं केरबाचा आभार मानलं. त्यावर अनुसयाबाई म्हणाल्या, तुम्हाला संशय आला होता तर समजून सांगायचं, मारायचं कशाला? त्यावर आमदार म्हणाले, मी नसताना असं काही करत जाऊ नकोस. झालं ते तुझ्या दृष्टीनं ठीक, पण त्यानं पोलिसात तक्रार दिली असती म्हणजे आपलीच बदनामी झाली असती. शिवाय BC act खाली केसही झाली असती. पण साहेब, त्यानं ही मजल का मारावी? असं केरबा खवळून बोलला. त्याला साथ देत शिरीष म्हणाला, झालं ते ठीकच झालं, सबुरीनं घ्या, सबुरीनं घ्या, असा संपतरावांनी सल्ला दिला. विषय संपला. जीवावर आलेलं करंगळीवर निभावलं म्हणून सुनीता खुश झाली. पण तिची ही खुशी फार काळ टिकली नाही. तिच्या स्त्री सुलभ मनात पुन्हा मधुकर घर करू लागला. ती स्वतःशीच म्हणाली, काय होता त्याचा दोष? खरं तर त्याच्या मनात सुद्धा काही पाप नव्हतं. आपणच त्याला पत्र लिहिलं, त्याच्या मनात प्रेमाचा अंकुर फुलवला. तो वाड्यात आला तेव्हा सुद्धा आपणच त्याचं पहिलं चुंबन घेऊन त्याच्या पौरुषाला जागं केलं. त्याला मार बसला, त्याची बदनामी झाली. हे केवळ केवळ आपल्यामुळेच झालं. त्यासाठी त्याची माफी मागणं हे आपलं कर्तव्य आहे. या विचारानं तिच्या संवेदनशील भावनिक मनात घर केलं. स्वतःच्याच अपराधीपणाची जाणीव तिला सलत राहिली. या सलीतूनच तिनं मधुकरची माफी मागायला पुन्हा एकदा लेखणी उचलली आणि मध्यरात्रीला वाडा झोपेत असताना त्याला भरभर पत्र लिहून ते पाकिट बंद केलं. त्याच रात्री आमदारांनी आपल्या नेहमीच्या सवंगड्यांची मैफल आपल्या फार्म हाऊसवर जमवली होती. शिरपा आणि परशा जेवणाच्या तयारीला लागली. सरपंच मानकुजी शिंदे, झेडपी सदस्य दिनकरराव पाटील, सदा खंडागळे, महादा मस्कर अशी जिव्हाळ्याची माणसं जमलेली त्यांचं कोंडाळं बसलं. त्या कोंडाळ्यात इंग्लिश दारूच्या बाटल्यांची बुचं निघाली. ग्लास भरले गेले. प्रत्येक दारूच्या घोटाबरोबर गप्पांना रंग चढू लागला. पंचक्रोशीतल्या उखाळ्या पाखाळ्या निघाल्या. दारूच्या नशेतच आमदारांनी केरबाला म्हटलं, केरबा, तू दिलेला गडी नामर्द निघाला म्हणायचा. न कळल्यासारखा केरबा म्हणाला, मी दिलेला गडी कोण त्यो? आणखी कोण? तुझा सुब्राव काळे. असं आमदार म्हणताच क्षणभर सगळ्यांनी नजरा विस्फारल्या. दिनकरराव पाटलांनी विचारलं, सुब्राव काळेकडे काय काढलं सा? केरबानं डोळे मिचकावून आमदारांना गप्प बसवण्याचा प्रयत्न केला. तरीही आमदार म्हणाले, खरं तेच बोललो. सुपारी जमत नसेल तर परत कर म्हणावं. ते ते उद्या ठरवू म्हणून केरबानं विषयाला बगल दिली. पण संपतरावांना आता भैरू दिसू लागला, तात्या पाटील दिसू लागला. ते सरपंचांना म्हणाले, सरपंच, स्मारकाच्या उद्घाटनाच्या आधी तात्या पाटलाचा व भैऱ्याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
त्यो काय करतोय? सरपंच. नाही सरपंच, मार्गातले काटे वेळीच दूर करायला पाहिजेत, नाहीतर कसलं करताय राजकारण? धनी, तुम्ही त्या काट्याची पर्वा करू नका सा, ते बाजूला करायला आम्ही आहे की. पण भैरूसारखा एखादा काटा उरतोय पाठीमाग, त्यो पण निघालेला दिसल, काळजी नको, असं केरबा बोलला. क्षणभर शांतता झाली. त्या शांततेचा भंग करून दिनकरराव म्हणाले, साहेब, एकदा कोल्हापूरच्या जलशातील पार्टी आणूया की वस्तीला इथं. कसं? दिनकरराव, इथं मळ्यात रात्री अपरात्री आलो की अजूनही आमच्या कानात पारूची किंकाळी घुमते. तिचा आवाज ऐकायला येतो. त्यावेळी आमची प्रतिष्ठा धुळीला मिळते आणि आमचा अवसान घात होतो, असं संपतराव बरळत होते. पारूचा आवाज ऐकायला येतो हे तिरक्या कानानं ऐकणारे परश्या आणि शिरपा गांगरून गेले. त्यांना त्यावेळचा प्रसंग आठवून अंगावर शहारे आले त्यांच्या. पण धाडशी काळजाचा केरबाच म्हणाला, मालक, राजकारणात हे असं चालायचंच. अशा किती बायका यायच्या आणि जायच्या. प्रत्येकाच्या बोलण्यावरचा तोल सुटत चालला. तेव्हा शिरपानं घाईनं ताटं मांडली. मालकांना जेवण्याची विनंती केली. शिरपाच्या सांगण्यावर पंगत बसली. पोटात पडलेल्या दारूच्या आगीत मटणाचे घास पचवले जाऊ लागले. त्या घासाने डोक्यात चढलेली दारूची झिंग उतरत चालली. पंगत संपत आली. जेवणं उरकली. वस्तीवरची कुत्री एकाएकी अंधाराचा कानोसा घेऊन भुंकू लागली. संपतराव केरबाला म्हणाले, केरबा, कुत्र्यांना कसली चाहूल लागली जरा बघ. केरबा बाहेर गेला. कुत्री भुंकत असल्या दिशेला अंधारात पाहू लागला. अंधारातून येणारा गडी अस्पष्टपणे त्याच्या नजरेला जाणवला. तो म्हणाला, साहेब, कुणीतरी गडी येतो इकडे. कोण आहे बघ जरा. गडी फार्म हाऊसच्या उजेडात आला. कुत्री त्याच्यावर तुटून जाऊ लागली. केरबान हाड हाड करून त्यांना दटावलं. गड्याची ओळख पटली. भित्तीखाली दडपल्यासारखा चेहरा करून गणा बेरड जवळ येत म्हणाला, मालक, मालक, लई मोठा घात झाला. वैऱ्यानं डाव साधला. गणाचा शब्द ऐकून संपतरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. डोक्यातली दारूची नशा खर्रकन उतरली. पुढे होत ते गणाला म्हणाले, काय बातमी आणलीस? कोणाचा घात झाला?
मान घालून उभा राहत गणा म्हणाला, भैऱ्या पैलवानानंच आपला काटा काढला. भैऱ्यानं? भैऱ्यानं दिवस मावळताना काळमवाडीत घुसून सुबराव काळेला गोळी घातली. तासाभरातच मला खबर पोच झाली. हे ऐकता संपतराव ओरडले, काय? भैऱ्यानं सुबरावला संपवला? म्हणजे आपण दिलेल्या सुपारीची बातमी फुटली तर? सुपारी दिली त्याच दिवशी कोणतरी आमच्या मागावर होत, पण अंधारात कळलं नाही, अशी गणानं पुस्ती जोडली. सुबरावच्या खुनानं संपतराव चांगलेच हादरले. त्यांचा सर्व मूडच बदलला. ते घाई घाईनं वस्तीवरून गावाकडे आले. त्यांना आता काही सुचत नव्हतं. वाड्यात शिरताच त्यांनी लक्षाला वाड्याचे दरवाजे बंद करायला सांगितले. सरळ जाऊन ते माडीवरच्या पलंगावर आडवे झाले. दारूच्या अंमलाखाली असणाऱ्या डोळ्यावर झापड येत होती, पण पंगू होत चाललेलं मन विचारानं पेटलं होतं. ते मनाशीच म्हणत होते, आपल्याला ही झुंज महागात पडणार. एका पारूच्या खुनासाठी आपण पत्करलेले डावपेचच आपल्या अंगलटी येत आहेत. तात्या पाटील खरा शत्रू नव्हे. त्यानं मुलगा गेल्यापासून तोंड बंद ठेवलंय, पण तात्यासाठी इरेस पडलेला भैरू जाधव प्रत्येक पावलाला आपल्याला नडणार. त्यापेक्षा भैरूशीच समझोता केला तर भैरू मानेल का? तात्या पाटलाची मध्यस्थी या कामी उपयोगी पडेल. त्यासाठी पहिल्यांदा तात्याची मनधरणी करावी लागेल. पण पण बेरडाचं काय? झुंजा बेरडाच्या खुनानं गणा सुडाची भाषा बोलतोय. एक जात सगळी बेरड वस्ती गणाच्या पाठीमागून येईल, म्हणून त्याआधी गणाला समजावं लागेल. त्याला कसं समजावणार? सगळं सगळं आपणच केलं. तात्यावर बेरड आपणच घातली, त्यात झुंजाचा खून झाला. आता काय मार्ग निघणार? सगळं सांभाळूनच करावं लागेल. विचारानं घेरलं तेव्हा त्यांच्या विचारांची चक्र बंद पडली. दुसऱ्या दिवशी सुबराव काळेच्या खुनाची बातमी वर्तमानपत्रात छापून आली. आरोपी म्हणून त्या बातमीला भैरू जाधवाचं नाव चिकटलं. ती बातमी वाचून सगळी पंचक्रोशी हादरली. बातमी वाचून माणसं उलट सुलट चर्चा करीत राहिली. आमदारांच्या गावात मात्र न बोलता या बाबतीत आमदारावर संशय गोला. त्या बातमीनं भैरू पैलवान हिरो झाला. जनमानसावर त्याची आणखी दहशत वाढली. गावच्या गावं उगीच दडपल्यासारखी झाली. आता भैरू आणखी आक्रमक होणार, आमदाराशी कडवी दुश्मनी करणार असा लोक अंदाज बांधू लागले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.